I don't ever slow up, no, I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no, I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow.
शिवशाही बस आगीत जळून खाक. धुळे. शिवशाही बसच्या मागे लागलेलं शुक्लकाष्ठ काही संपता संपत नाही. आता शिवशाही बस आगीमध्ये जळून खाक झाली. धुळे जिल्ह्यातील मुंबई आग्रा महामार्गावर शिवशाही बसला आग लागली आहे. मुंबई आग्रा महामार्गावरील गोराणे फाट्याजवळ ही घटना घडली आहे. शिवशाही बस या आगीत जळून पूर्णपणे खाक झाली आहे. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही शिवशाही बस धुळ्याकडून शिरपूरकडे जात होती. शिवशाही बसला नेमकी आग का लागली याचे कारण अजून समजू शकलेलं नाही. बसला आग लागल्याचे समजताच सगळे प्रवासी आणि ड्रायव्हर तत्परतेने गाडीच्या बाहेर पडले. लगेचच अग्निशमन दलाची गाडी आग विझविण्यासाठी घटनास्थळी दाखल झाली. पण ही आग इतकी भीषण होती की संपूर्ण शिवशाही बसचा आगीत कोळसा झाला. बसला लागलेल्या या आगीमुळे मुंबई आग्रा महामार्गावर ट्रॅफिकही झाली होती. काहीच दिवसांपूर्वी गोंदियामध्येही शिवशाही बसचा अपघात होऊन 11 जणांचा मृत्यू देखील झाला होता.